घरातील आग्नेय दिशा हिला वास्तुशास्त्रामध्ये एक फार इम्पॉर्टन्स दिलेला आहे, अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आग्नेय दिशा जसं आपण बघतो, कोणत्याही गोष्टीला पुढे एक स्टेप जाण्यासाठी काही प्रोसेसची गरज असते किंवा किंबहुना आपण त्याला अग्नी द्यावा लागतो किंवा त्या गोष्टीला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड केली जाते, त्यानंतर तिचं पुढच्या प्रोसेसमध्ये रूपांतर होतं. मशिनरीजमध्ये सुद्धा आपण तेच बघत असतो. त्याचप्रमाणे आग्नेय दिशासुद्धा आपल्या प्रगतीला गती देत असते, म्हणजेच आपल्या प्रोग्रेससाठी ही आग्नेय दिशा खूप इम्पॉर्टंट आहे आणि घरातल्या स्त्रियांच्या प्रगतीसाठी तर खूपच महत्त्वाची आहे. तर ही आग्नेय दिशा म्हणजेच आपल्या घरातील ईस्ट आणि साऊथ याच्यामधला कोपरा, याला आग्नेय दिशा म्हणतात. इथेच आपल्या घराचं किचन येणं अपेक्षित आहे. जर हा किचन नसेल तर तिथे आपण काय रेमेडी करायची हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जर तुम्हाला तुमच्या घरी मुलगी आहे तर तुम्ही हा व्हिडिओ बघणं फार गरजेचं आहे. जसं मी सांगितलं की आग्नेय दिशा ही गतीला प्र प्रगतीला गती देणारी दिशा आहे, त्याचप्रमाणे ही दिशा आपल्या घरातल्या स्त्रियांसाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे. जर आपल्या घरी स्त्रिया आहेत, मुली आहेत आणि आपलं किचन जर आग्नेयला नसेल तर आपल्या आग्नेयकडे येणारी एका खिडकी खिडकी असेल किंवा एखादा कोपरा, तिथे अग्नीचं अस्तित्व असणं गरजेचं आहे. मग तुम्ही तिथे अगीच अग्नीसाठी तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता त्या विंडोमध्ये वगैरे. जर क विंडो नसेल तर तिकडे त्या रूममध्ये सुद्धा एक दिवा लावण्याचं नियोजन नक्की करा, त्यामुळे तुम्हाला फायदाच होईल. आग्नेय दिशा जशी स्त्रीसाठी संदर्भातली दिशा आहे, स्त्रीच्या प्रगतीची दिशा आहे, त्या त्याचप्रमाणे स्त्रियांवर स्त्रियांचे जे मासिक धर्मांचे वगैरे गोष्टी आहेत त्यावर सुद्धा या आग्नेय दिशेचा फार मोठा प्रभुत्व दिसून येतो. जर आपल्या घरातली आग्नेय दिशा बिघडलेली असेल तर त्या वास्तूमध्ये स्त्रियांना मासिक धर्माविषयी सिस्ट म्हणा, पी सी ओ डी म्हणा, पी सी ओ एस म्हणा यासारख्या गोष्टी बघायला मिळतात. त्यामुळे आपल्या घरातली आग्नेय दिशा आता सुधरवून घ्या. काही तुम्हाला काही त्याच्यामध्ये अडचणी येत असतील किंवा किंबहुना अजून काही माहिती तुम्हाला या बदल्यात हवी असेल तर तुम्ही न मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे स्वच्छता ठेवा आणि इथूनच आपल्या प्रगतीला सुरुवात होणार आहे. आग्नेय दिशेचं हे महत्त्व नक्की समजून घ्या आणि सांगितल्याप्रमाणे इम्प्लिमेंट करा गोष्टी, जेणेकरून तुमच्या घरातल्या स्त्रियांसाठी ही दिशा लाभदायक राहील. धन्यवाद.